नमस्कार, ओमराजे निंबाळकर, शिवसेनेच्या धाराशिव मतदारसंघातले लोकसभेचे उमेदवार. म्हणजे 2019 साली ते शिवसेनेच्या तिकिटावर धाराशिव, म्हणजे पूर्वीचं उस्मानाबाद असलेलं महाराष्ट्रातलं Dharashiv LokSabha मतदारसंघातून तो 2019 साली शिवसेनेच्या तिकिटावर खासदार म्हणून निवडून आले. तो ओमराजे निंबाळकर यांचा जन्म 17 जुलै 1983 सालचा, धाराशिव पूर्वीच्या उस्मानाबादचा. ओमराजे निंबाळकर यांचे वडील पवनराजे निंबाळकर हे राजकारणात पूर्वीपासून सक्रिय होते आणि ते काँग्रेससाठी त्यांनी अनेक निवडणुका लढल्या आहेत आणि काँग्रेससाठी त्यांनी आपली जी राजकीय कारकीर्द होती ती काँग्रेसबरोबर त्यांची राहिली आहे. आणि त्यांच्या म्हणजे ओमराजे निंबाळकर यांचा राजकीय प्रवेश हा एक अकस्मात घडलेली घटना, ती यासाठी की 2006 साली ओमराजे निंबाळकर यांचे वडील पवनराजे निंबाळकर यांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या मृत्यूनंतर आपल्या वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी ओमराजे निंबाळकर यांनी राजकारणात प्रवेश केला आणि पुढे 2009 साली त्यांनी काँग्रेस सोडली आणि त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांनी शिवसेनेशी आपली असलेली एकनिष्ठता त्यांनी सिद्ध करून दिली. ज्यावेळी शिवसेनेचे दोन गटात विभाजन झालं, जे एकनाथ शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट, त्यावेळी त्यांनी शिवसेनेशी म्हणजे बाळासाहेब ठाकरेशी असलेली त्यांची निष्ठा, उद्धव ठाकरेंशी असलेली त्यांची निष्ठा म्हणून त्यांनी उद्धव ठाकरे शिवसेना उबाठा गटाकडे त्यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेनेकडे त्यांनी राहायचं ठरवलं. आणि आता येणाऱ्या 2024च्या निवडणुकांमध्ये, म्हणजे आत्ताच्या झालेल्या निवडणुका आहेत किंवा आता ज्या चालू आहे म्हणजे शेवटचा टप्पा निवडणुकींचा, तर त्या निवडणुकीमध्ये ते उद्धव ठाकरे गटाकडनं Dharashiv LokSabha मतदारसंघातून उभा आहेत.